नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि हे अनुदान 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या लाभार्थी याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या यादीत नाव असलेल्या पात्र शेतकऱ्यांनी आपल्या आधार प्रमाणीकरणाची सहमतीसुद्धा गावातील कृषी सहाय्यक यांच्याकडे सादर केलेली आहे आणि आता सर्व शेतकरी या अनुदानाची अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, हे अनुदान नक्की शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी दिलेली आहे आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वितरित होणार आहे याची सविस्तर माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया.
तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील, मग सोयाबीनच्या अनुदानाचं कसं, कापसाच्या अनुदानाचं कसं, तुम्हाला जरी पाहिजे नसलं तरी कृषी मंत्री म्हणून मला सांगावं लागेल का नाही? परवा दिवशी 21 तारखेला देशाचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्हीही उपमुख्यमंत्री आपल्या परळी वैद्यनाथाला राज्याच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी येणार आहेत. मी आपल्याला सुद्धा या ठिकाणी जाहीर निमंत्रण देतो. 5 दिवसाचं हे प्रदर्शन आहे. बीड जिल्ह्यात यापूर्वी कधीच असं कृषी प्रदर्शन झालं नव्हतं. आणि त्याच दिवशी कापूस आणि सोयाबीनच्या 5000 रुपये जे आपल्याला शेतकऱ्याला हेक्टरी कमाल 2 हेक्टर पर्यंत द्यायचं आहे, त्याच्या पोर्टलचं उद्घाटन सुद्धा त्याच दिवशी कृषी मंत्र्याच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपल्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचे पैसे सुद्धा जमा होणार आहे. लाडक्या बहिणीची योजना आपल्या सगळ्याला माहिती आहे. अनेक जणांच्या खात्यावर पैसे आलेही असतील 2 महिन्याचे, आलेत ना? जरा जोरात बोलावर, आलेत ना?